आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीमध्ये कोणकोणत्या आमदारांचा पराभव अटळ आहे. संदीपान भुमरे पैठण, भरतशेठ गोगावले महाड, उदय सामंत रत्नागिरी, मंगेश कुडाळकर कुर्ला, यामिनी जाधव भायखळा, ज्ञानराज चौगुले उमरगा, महेंद्र थोरवे कर्जत खालापूर, दीपक केसरकर सावंतवाडी, संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगर मध्य, अब्दुल सत्तार सिल्लोड, तानाजी सावंत परांडा, गुलाबराव पाटील धरणगाव, संजय बांगर कळमनुरी, संजय रायमुलकर मेहकर, शंभूराजे देसाई पाटण, संजय गायकवाड बुलढाणा, अनिल बाबर खानापूर, रमेश बोरनारे वैजापूर, महेंद्र दळवी अलिबाग, प्रकाश सुर्वे मागाठाणे, चिमणराव पाटील एरंडोल, निवास वनगा पालघर, दादाजी भुसे मालेगाव, किशोरआप्पा पाटील पाचोरा, संजय राठोड यवतमाळ, दिलीप लांडे चांदिवली, बालाजी कल्याणकर नांदेड शहर, लता सोनवणे चोपडा. अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये झालेल्या वेगवेगळ्या सर्वेमधून महाराष्ट्रातील जनतेने दिलेल्या कौलातून यांचा पराभव निश्चित आहे असे वाटते.